ठाणे मनपा हद्दीतील दिव्यात प्रचंड गटारात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. नाल्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांचे ठिकठिकाणी खच दिसून येत आहेत. मनपाकडून नालेसफाईकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांनी स्वखर्चाने कामाला सुरुवात केली असल्याचं देखील दिसून आलंय. मात्र पावसाळा जवळ आला असताना ठाणे मनपा दिव्यातील नालेसफाईसाठी कोणाच्या आदेशाची वाट पाहतायत असा प्रश्न उपस्थित झालाय. मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिवा प्रभाग समिती अधिकाऱ्यांसोबत दिव्यातील नैसर्गिक नाल्यांची पाहणी केली आहे. दिव्यात कोणत्याही प्रकारचा नालेसफाईचं काम सुरू झालेलं नसल्यानं पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे नालेसफाई संदर्भात लवकरच आयुक्तांची भेट घेणार असल्याचं आमदार राजू पाटील यांनी सांगितलंय.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पाडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि 6 तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.